नमस्कार. आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आज भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे देशासाठी शहीद झालेत आणि म्हणून आजचा दिवस हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांना आज आपण वंदन करूया आणि आपल्या रंगांची भ्रमंती या पाचव्या रविवारी आपण खालचा फगर वठार येथे निसर्गचित्र रेखाटन करणार आहोत. प्रथम आपण देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना वंदन करूया आणि आपण पुढील प्रवासासाठी निघूया. आत्ता आपण खालचा फगर वठार येथे येऊन पोचलेलो आहोत आणि आपल्या समोर इथे जी काही घरं दिसत आहेत, कौलारू घरं आहेत, छान असं वातावरण आहे, झाडं आहेत. याचा देखावा चित्रात टिपण्याचा प्रयत्न ही लहान मुलं करणार आहेत. सर्वांनी याचा आनंद घ्या. थोड्या वेळात आपण लँडस्केपला सुरुवात करणार आहोत.
खालचा फगर वठार इथे पाटणकर सर यांच्या आवारामध्ये विद्यार्थ्यांनी छान असं पेंटिंग केलेलं आहे. इथे विविध प्रकारची झाडे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथलं वातावरण आहे एवढं एकदम शांत असं आहे. विद्यार्थ्यांनी ते आपल्या चित्रामध्ये टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच विशेष आभार म्हणजे पाटणकर कुटुंबीय यांचे, त्यांनी विद्यार्थ्यांना भरभरून असं काही दिलेलं आहे इथे. त्यांचे पुनश्च आभार. आणि अजूनही कोणी आमचा यूट्यूब चॅनल पाहिला नसेल, रंगांची भ्रमंती, तर जरूर पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.